सातपूर महादेव नगर येथील वायजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनात महादेव नगर फ्रेंड सर्कल वायजी ग्रुप तसेच साई महिला मंडळ यांच्या वतीनं आयोजित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती महोत्सवानिमित्त काल सायंकाळी पदा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच नागरिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत कार्यकारिणीची निवड बैठकीला सुरुवात झाली महादेव नगर परिसरातील ज्येष्ठ पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी सर्वानुमते या दोन हजार पंचवीस जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी राहुल पवार तर स्वागताध्यक्ष म्हणून रुपालिताई गांगुर्डे यांची निवड करण्यात आली महादेव नगर भीम जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक पवार तसे स्वागत अध्यक्ष रुपालिताई गांगोडे यांच्यासह सा। नगर सार्वजनिक भीम जयंती महोत्सवाचे अध्यक्ष सचिन बर्वे कार्याध्यक्ष राहुल पटेकर त्रिरत्न फ्रेंड सर्कल महादेव नगर अध्यक्ष सुनील गांगुर्डे कार्याध्यक्ष विनोद लाड धम्मदीप फ्रेंड सर्कल आणि शिवशाही लोहार ग्रुप महादेव नगर अध्यक्ष प्रमोद बागुल कार्याध्यक्ष गौरव पवार आदी पदाधिकाऱ्यांचा यावेळी बायजी ग्रुपच्या वतीनं सत्कार करण्यात आला याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राहुल पटेकर यांनी योगेश गांगुर्डे यांच्यासह महादेव नगरातील नागरिकांचे आभार व्यक्त केले मनापासून सर्व समाज बांधवांना लाख लाख शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे ज्यांनी या ठिकाणी हा आमचा सत्कार आयोजित केला हे या भागाचे या सातपूर शहराचे अतिशय सर्वांचे मित्र बंधू आमचे मोठे बंधू योगेश भाऊ गांगुडे यांच्या वतीनं संपूर्ण सातपूर शहरातील सर्वच अध्यक्ष आद्देख्षा, कार्याध्यक्ष यांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी आयोजित केला मना मी मनापासून आमच्या प्रबुद्ध नगर भीमोत्सव समितीच्या वतीनं मनापासून आभार मानतो मी भाऊचे मनापासून आभार मानल की बाबासाहेबांमुळेच बाबा आज एवढे भाऊ या एवढ्या स्टेपला आहेत आणि बाबासाहेबांमुळे आम्ही आज या ठिकाणी आमच्या सत्कार उचल म्हणून आपल्या महामानवाची जयंती या सातपूर शहरामध्ये अशी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली पाहिजे सातपूर शहरामधून एक नवीन असा वेगळा मेसेज दिला पाहिजे की सर्वच जयंतीचे अध्यक्ष मिळून सातपूर शहरामध्ये अतिशय उत्साहाने प्रत्येक नगरा, नगरा त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये उत्साहाने साजरी त्यांनी करावी हे पाठबळ देण्याचं काम योगेश भाऊने आम्हाला दिलं मनापासून योगेश भाऊचे पुन्हा शब्दचे आभार मानतो आणि आम्हाला मात्र शुभेच्छा देतो आम्हाला या ठिकाणी बोलवलं आमचा मान सन्मान केला मी माझ्या प्रबुद्ध नगर कमिटीच्या वतीनं आमच्या अध्यक्ष अरे ने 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 अरे या कार्यकारिणीने निवड प्रसंगी वायजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांनी आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती ते दिली तसेच चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस महादेव नगर भीम जयंती सोहळा समितीच्या कार्यकारिणीची नावे जाहीर करीत सर्व उपस्थित मान्यवरांचे तसेच महादेव नगर येथील नागरिकांचे आभार व्यक्त केले महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित साई महिला मंडळ व्हायजच्या वतीने सातपूर शहरातील महादेवनगर असल प्रबुद्धनगर असेल तेथील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त अध्यक्ष अध्यक्ष यांचा सत्कार आज मंडळाच्या वतीने संपन्न झाला आहे सरी सर्व कार्याध्यक्ष असतील अध्यक्ष असतील त्यांनी तो बहुमूल्य वेळ देऊन त्यांचा सत्कार सा, स्वीकारला त्याबद्दल मी महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे त्यांच्या मनापासून आभार मानतो व आपल्या सातपूर शहरातील भव्य दिव्य असा आपला, आपला कार्यक्रम आदरणीय महाराष्ट्राच्या शाहीर सीमाबाई पाटील व शाहीर दादा मोरे यांच्या संयुक्ताने आपल्या महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे म्हणजे आपल्या महादेव नगरतर्फे हा मोठा कार्यक्रम आपण येत्या सतरा सतरा एप्रिल रोजी सातारा अंबिका सुईटच्या समोर आयोजित केला आहे तरी मी सर्व अध्यक्षांना कार्याध्यक्षांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपल्या आपल्या परिसरातील सर्व समाजबांधवांना कार्यक्रमाला घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवी एक आव्हान करतो समाजाला यादी महादेवनगर फ्रेंड सर्कल साई महिला मंडळाच्या वतीने पवार आमच्या मंडळाच्या अध्यक्ष यांना बिनिरोध निवड केली त्याबद्दल त्यांचे मी मनापासून स्वागत करतो तसेच कार्यक्रमाचे शाहीर सीमाताई पाटील व जॉरी मोरे यांचा संयुक्त कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष हे रुपाली गांगरुडे यांना केल्याबद्दल सर्व मंडळाचे मी मनापासून आभार मानतो संपन्न आला हे जाहीर करतो पण थोडक्यात मी सर्वांना एक विनंती करतो तर आपल्या सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आदित्यजी भाऊ पगारे व आपले बौद्धचार्य संदेश भाऊ पगारे यांच्या मातोश्रीचे दुःखद निधन झालेले तर मी सर्व आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व सर्वांनी एक मिनटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध महिला शाहीर सीमाताई पाटील तसेच शाहीर जलसाकार जॉली मोरी यांचा समाज प्रबोधन पर शाहीरी गीतांच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन 17 एप्रिल रोजी सायंकाळी महादेवनगर महिंद्रा सर्कल येथे करण्यात आल्याची माहिती यावेळीस देण्यात आली सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा बौद्धाचार्य संदेश उत्तमराव पगारे तसेच रिपाई जिल्हा प्रमुख आदेश उत्तमराव पगारे यांच्या मातोश्री पुष्पाताई उत्तमराव पगारे यांचे काल सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आकस्मिक निधन झाल्याने कार्यक्रम प्रसंगी त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून सर्व उपस्थितांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली या कार्यकारिणीची निवड बैठकीला शिवसेना महानगर प्रमुख योगेश गांगुर्डे सामाजिक कार्यकर्ते गणेश गांगुर्डे सत्यवान चक्रे रतन पवार उत्तम शिंदे सुनील पवार विकास सोनवणे नाना पगारे ज्ञानेश्वर आव्हाडे नारायण गायकवाड शंकर मोहिते विठ्ठल खरा सोना गांगुर्डे प्रशांत गांगुर्डे आकाश आव्हाड सागर शार्दूल सुनील भालेराव अमोल भालेराव संतोष शार्दूल दीपक गांगोडे संदीप डांगरे विशाल वाघ प्रकाश अहिरे अक्षय पवार प्रमोद डांगरे गौतम शार्दूल सागर पगारे समाधान शिंदे मनोज साळवे सोना पवार रामा आहेर प्रवीण कांबळे राकेश पगारे करण कांबळे अमोल पवार राजेंद्र आहिरे ओंकार ज्योती सुनाना लोखंडे बाबा पवार अनिल दातार स्वप्नील जाधव प्रियपाल कांबळे संदीप वाघमारे राहुल इंगोले श्रीराम पवार विकास भालेराव राजू गोतीस रोहन पवार प्रदीप गायकवाड प्रेम पवार राज अजू मखरे गौरव पवार सुजित मखरे सनी पवार आदींसह महादेव नगर फ्रेंड सर्कल वायजी ग्रुप तसेच साई महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे सातपूर